जर या पदार्थांचं तुम्ही एकत्र सेवन करत असाल तर तुम्ही अन्न नाही तर विष खाताय, कारण काही असे पदार्थ असतात ज्यांना एकत्र खाल्ल्यामुळे आपल्या पोटामध्ये विष बनतं. पहिलं कॉम्बिनेशन आहे दूध आणि केळी यांचं. आपल्यापैकी बरेच जण दुधासोबत केळी खातात किंवा मिल्कशेक बनवून पितात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण आयुर्वेदानुसार केळी आणि दूध एकत्र खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन तयार होतात, ज्यामुळे ऍसिडिटी, अपचन आणि त्वचेसंबंधी समस्या उद्भवू शकतात. दुसरं कॉम्बिनेशन आहे मच्छी आणि दही यांचं, कारण दही थंड असते आणि मच्छी उष्ण असते आणि यांच्या एकत्र सेवनामुळे आपलं अन्नपचन बिघडतं आणि आपल्याला विषबाधा सुद्धा होऊ शकते. तिसरं कॉम्बिनेशन आहे फळ आणि दूध यांचं. बऱ्याच जणांना सवय असते की दुधामध्ये फळं टाकून शेक बनवायचा, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण दुधामध्ये असलेलं प्रोटीन आणि फळामध्ये असलेल्या ऍसिडमुळे अन्नाचं पचन व्यवस्थितपणे होत नाही, त्यामुळे पोटामध्ये सूज येऊन गॅस सुद्धा तयार होऊ शकतो. चौथं म्हणजे हळद आणि चहा. हळद आणि चहा यांच्या एकत्र सेवनामुळे शरीरामध्ये आयरनचं शोषण कमी होतं, त्यामुळे आपल्याला अशक्तपणा सुद्धा येऊ शकतो. पुढचं कॉम्बिनेशन सांगण्यापूर्वी अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. आणि पाचवं कॉम्बिनेशन आहे लिंबू आणि दूध यांचं. जर तुम्ही दुधामध्ये लिंबाचा रस टाकत असाल तर यामुळे दूध फाटतं आणि पचनासाठी ते अपायकारक ठरतं, त्यामुळे गॅस, उलट्या आणि ऍसिडिटी सुद्धा होऊ शकते. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा.